रामायण नावाचे face mask, dehydrated soft mango slice. मोठी supermarket ची चेन आहे Big C नावाची. पण हा मॉल महाग आहे का स्वस्त आहे? जर्नी अँड बियॉन्डची जर्नी आज thailand मधल्या supermarket ला आली आहे. thailand मध्ये सगळीकडेच ठिकठिकाणी रस्त्यात गल्लोगल्ली 7-Eleven नावाचे शॉप्स असतातच. 7-Eleven 24 तास चालू असतात. thailand मध्ये 13,000 पेक्षा जास्त 7-Elevenची दुकानं आहेत. तसाच thailand मध्ये एक मोठी supermarket ची चेन आहे Big C नावाची. वेगवेगळ्या मॉल्समध्ये हे मोठी मोठी सुपरमार्केट्स असतात, जिथे अंडर वन रूफ खरोखर घरातलं सगळं सामान मिळतं, जसं आपल्या मॉल्समध्ये आहेत चेन्स त्या टाईपच्या. जसं आपल्याकडेही मोठ्या मोठ्या मॉल्समध्ये ही मोठी मोठी सुपरमार्केट्स असतात, तसंच Big C हे सुद्धा हायपर मार्केट आहे. हे जे Big C आहे ते bangkokमध्ये मध्यभागी असलेलं एक Big C आहे, जे सगळ्यात मोठं Big C आहे bangkokमध्ये. या Big C hyper मार्केटमध्ये आपल्यासारख्याच हायपर मार्केट किंवा supermarket सारखे सगळ्या गोष्टी मिळतात हे खरं आहे. अगदी भाज्यांपासून ब्युटी प्रॉडक्ट्सपर्यंत सगळं. पण हा मॉल महाग आहे का स्वस्त आहे? तर बेसिक सुरुवात तर रुपीज आणि बाथपासूनच आपण करायला पाहिजे. आत्ता आम्ही फेब्रुवारीत जेव्हा आलो तेव्हा साधारण जो करन्सीचा रेट आहे तो असा आहे की एक बाथ म्हणजे साधारण 2.5 रुपये. त्याच्यामुळे त्या हिशोबात आम्ही कॅल्क्युलेट करतोय की ही साधारण गोष्ट आपल्या दृष्टीने महाग आहे का स्वस्त आहे. त्यामुळे thailand मध्ये फिरत असताना साधारण हाच हिशोब आहे, बाथमध्ये जी किंमत असेल त्याला 2.5 पटीने मल्टिप्लाय करायचं. सो आता बिग सीमध्ये फिरताना मी तुम्हाला वस्तू आणि त्यांच्या किमती पण दाखवते, म्हणजे मग तुम्हालाच ठरवता येईल की हे महाग आहे का स्वस्त आहे. कोका कोलाची 1.5 लिटरची ही बाटली 29 बाथला आहे आणि ऑफर आहे की 2 बाटल्या घेतल्या तर 56 बाथ. कोलगेटची टूथपेस्ट नॉर्मलवाली 69 बाथला आहे. लेसचे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे फॅमिली पॅक्स 58 बाथला आहेत. thailand मध्ये हा एक प्रकार खूप फेमस आहे, सीवीड नावाचा. पोटॅटो चिप्स किंवा आपण बनाना चिप्स खातो तसं हे सीवीड चिप्स सारख्या फॉर्ममध्ये असतं आणि मग त्याचे वेगवेगळे फ्लेवर्स असतात. इथे पण आपल्याला दिसतंय किती किती प्रकारचे फ्लेवर्स आहेत. हा जो साईज आहे सीवीडचा ते आहे 78 बाथला.
आपल्याला माहिती असलेला प्रकार म्हणजे आंब्याचं साठं किंवा आंबा पोळी, फणस पोळी कोकणात ठिकठिकाणी मिळतंच, आपण आवडीने खातोच. पण जेव्हा त्याला डिहायड्रेटेड सॉफ्ट मँगो स्लाइस असं म्हणतात तेव्हा ते मिळतं 420 बाथला. 8 चॉकलेट्सचं फेरेरो रोशेरचं पॅक 146 बाथला आहे. 4 संत्री 79 बाथ. इम्पोर्टेड गाजरं आहेत, म्हणजे कुठून इम्पोर्ट केलेत माहीत नाहीत, पण ती 22 बाथ 1 किलोला. तसाच चायनीज कोबी 39 बाथला आहे आणि थाय कोबी 29 बाथला आहे 1 किलोला. भारतात जसं रामायण आहे तसंच thailandमध्ये सुद्धा रामायण आहे, त्यांचं एक व्हर्जन आहे रामायणाचं. हे माहिती होतं कारण आणि ठिकठिकाणी त्याचे रेफरन्सेस पण येतच असतात, पण हे माहीत नव्हतं की रामायण नावाचा एक ब्युटी प्रॉडक्ट्सचा ब्रँड आहे त्यांच्याकडे. आणि त्यांच्याकडे हे रामायण आत्ता म्हणजे इथे दिसतंय मला रामायण नावाचे फेस मास्क, वेगवेगळ्या प्रकारचे फेस मास्क आहेत, म्हणजे काय व्हाईटनिंग मास्क, मॉइश्चरायझिंग मास्क वगैरे वगैरे. रामायण असा चक्क ब्रँड आहे. thailandमध्ये आल्यावरती थाय फूड जर आवडलं असेल आणि घरी जाऊन पण बनवायची हौस असेल तर अर्थातच त्यांनी त्यांच्या वेगळ्या वेगळ्या पेस्ट आणि करीजचे ready to eat, ready to make असे बरेच ऑप्शन्स मिळतात ठिकठिकाणी. मी यातले काही नक्कीच घेणार आहे. thailand काय कुठच्याही देशात आपण फिरायला जातो तेव्हा ठिकठिकाणी ज्या ज्या वस्तू मिळतात त्याचं शॉपिंग तर आपण करतच असतो, पण Big C सारख्या किंवा 7-Eleven सारख्या सुपरमार्केट्समधनं, स्मॉल स्टोअर्समधनं आपण जेव्हा जातो तेव्हा तिथले ब्रँड्स काय आहेत, त्यांच्या किमती कशा आहेत, आणि अशा सुपरमार्केट्समधनं तर त्या भाज्या कुठल्या आहेत, त्यांच्या किमती काय आहेत, हे सगळं एके ठिकाणी बघायला मिळतं. आणि जर तुमचा शेवटचा दिवस असेल त्या देशातला तर लास्ट मिनिट शॉपिंग जी काय असते, काही चॉकलेट्स असतात किंवा कोणासाठी गिफ्ट घ्यायचं राहिलेलं असतं, हे सगळं सगळं एके ठिकाणी एका वेळेस होऊन जातं. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जर्नी अँड बियॉन्डला सबस्क्राईब करा, कॉमेंटमध्ये सांगा व्हिडिओज कसे वाटतायत आणि इंस्टाग्रामवर the journey and बियॉन्डला फॉलो करायला विसरू नका.